श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पाद शंकरं लोकशंकरं. शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना. अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गुरुपादुका स्तोत्राचं आपण पठण करतोय, चिंतन करतोय आणि ते चिंतन पाहत असताना गुरुमहिमा, गुरुचरणांचा महिमा म्हणजेच गुरूंसमोर नतमस्तक होण्याचा, त्यांना शरण जाण्याचा महिमा आणि ज्या गुरुचरणांना आपण शरण जातो, ज्या गुरुचरणांचं असं महिमान आहे, असं महत्त्व आहे, अशी कृपा आहे, त्या गुरुचरणांचं रक्षण करणाऱ्या आणि अधिष्ठान रूपाने, प्रतीक रूपाने असणाऱ्या आणि गुरुरूपानेच आपल्याला प्राप्त होणाऱ्या ज्या गुरुचरणांचं रक्षण करणाऱ्या पादुका आहेत, त्या पादुकांचं गान करणारी, स्तुती करणारी ही स्तोत्र रचना, तिचं आपण चिंतन पाहतोय. म्हणूनच गुरु पादुका स्तोत्रम, आणि नुसतं गुरुपादुका स्तोत्रम नव्हे तर श्री गुरुपादुका स्तोत्रम. तो विचार पाहत असताना आपण पहिल्या श्लोकाच्या चिंतनाला प्रारंभ केला होता. एकदा त्या श्लोकाचं एकत्र पठण करू आणि पुढील चिंतनाला प्रारंभ करू. अनंत संसार समुद्रतार नौकायिताभ्यां गुरुभक्तिदाभ्यां वैराग्य साम्राज्यदपूजनाभ्यां नमो नमः श्री गुरुपादुकाभ्याम.
त्या गुरुपादुकांना माझा नमस्कार असो ज्या या अनंत संसार सागरातून तारून नेणाऱ्या नौकेप्रमाणे आहे. अनंत संसार समुद्र तार नौकायित वर्णन केलं, नौकायिताभ्याम, त्या नौकेप्रमाणे आहेत. नौका कशी? या अनंत संसार समुद्रातून तारून नेणारी. आणि त्यावरती आपण प्रश्न उपस्थित करून त्याचं उत्तर पाहिलं होतं की जर हा संसार सागर अनंत असेल आणि अनंताला सीमा नसेल, कारण नावातच अनंत म्हणजेच सीमा नाही असा, मग असा संसार सागर तारून कसा जाऊ शकतो किंवा तारून कसे जाऊ शकतो आपण त्याच्यावरून? तर त्यावर वरती उत्तर दिलं की हा संसार सागर अनंत आहे हे जरी सत्य असलं तरी ते अज्ञानाच्या भूमिकेतनं आहे, अज्ञानाच्या दशेतून आहे, ज्ञानाच्या नव्हे. आणि ते ज्ञान देणारे श्री गुरु असतात आणि त्यांच्या चरणांवरती नतमस्तक होणं, विनम्र होणं इत्यादी पुढचा विचार. म्हणूनच त्या रूपाने असणाऱ्या गुरुरूपाने प्राप्त झालेल्या त्या ज्या पादुका आहेत त्यांचीच ती कृपा आहे. त्यामुळे गुरुपादुकांची पूजा उपासना केली असता गुरुकृपा कशी प्राप्त होईल हे भगवंतालाही कळत नाही. कसं आहे, ज्ञानाची उठाठेव, मी उठाठेव मुद्दा म्हणूनच म्हणतोय, ज्ञानाची उठाठेव करायला गेलं की त्या ठिकाणी गुरूंना शरण जाण्याशिवाय पर्याय राहत नाही. श्री गुरूंना शरण गेलंच पाहिजे, त्यानंतरच ते ज्ञान परिपक्व होतं, सिद्ध होतं. पण असं म्हणाल की ज्यांनी आम्हाला उपदेश केला ते आता देहामध्ये नाहीत, मग काय करा? काही नाही, त्या गुरुपादुकांची सेवा करा, उपासना करा, त्यांची पूजा करा, ती कृपा नक्की होईल, सहज होईल. अरे देह ठेवल्यानंतरही जर संतांनी भक्तांवरती कृपा केली असेल तर आपण त्यास पात्र ठरणार नाही असं म्हणून आपण प्रयत्नच करू नयेत असं तर नाही ना. हा विचार स्वतंत्र आहे, लक्षात घ्या, परंतु थोडा विस्तार करतो. काय आहे शरण जाण्याचं महत्व कसं आहे त्याचा विचार करूया, लक्षात घ्या. एक फार सुंदर हिंदीमध्ये कवितेची ओळ आहे किंवा कविता असेल, मला संदर्भ माहीत नाही, परंतु त्या ओळी ऐकलेल्या आहेत. त्याच्यामध्ये म्हटलंय, झुकता वही जिसमें तो जान है और अकड तो खास मुर्दे की पहचान है.
अडकून राहणं, ताठ राहणं, स्टिफ आपण ज्याला म्हणतो ना, आखडून राहणं, तो मृतदेहाचा गुणधर्म आहे. मृतदेह वाकत वगैरे नाहीत. एकदा ते कडक झाले सांधे वगैरे की तो वाकत नाही. वाकतं कोण? जो जिवंत आहे तो वाकतो. ज्याच्या अंतःकरणामध्ये प्राण आहे, जो जिवंत आहे तो वाकतो. मग असं गुरूंसमोर न वाकण्यामध्ये काय आहे? काही होत नाही. गुरूंसमोर जाऊन देखील, श्री गुरूंसमोर जाऊन देखील जो वाकला नाही त्याचा विनाश झाला, एवढं लक्षात घ्या. आणि त्याचं उदाहरण म्हणजे रावण आहे. रावण शंकरांना गुरु मानतो म्हणतो, पण जाऊन नमस्कार करत नाही. गुरुचरणांवर डोकं ठेवायचं म्हणून आपलं डोकं वाकवत नाही, तर गुरूंनाच उचलून डोक्यावरती ठेवायचा प्रयत्न करतो. त्याने तेच केलं. तसं चालत नाही. झालं हेच, रावणाकडून मार खाल्ल्यानंतर देवतांची अवस्था अशी झाली की देवता आहेत अमरा निर्जरा देवाहा, अमर आहेत, त्यांना मृत्यू नाही, त्यामुळे मार खात राहावं लागलं. शेवटी कंटाळले, आता करायचं काय? नारदांनी सांगितलं, तुम्ही एक काम करा, तिकडे एक ती गुहा आहे, त्या गुहेचं तोंड छोटं आहे. काय आहे? त्या गुहेचं तोंड छोटं आहे, वाकून आत जावं लागतं. त्या आत गुहेत जाऊन तुम्ही बसा, लपून बसा. ते म्हणाले, अहो तुम्ही काय सांगताय, रावण तिकडे आला तर पळायला जागा राहणार नाही. नारदांनी सांगितलं, काही हरकत नाही, तुम्ही तिथे जा, लपून बसा, सगळं काही योग्य होईल. हे म्हणाले ठीक आहे. गेले, आत लपून बसले. लपून बसल्यानंतर झालं असं, रावण आला, गुहेचं तोंड लहान आहे, वाकणं माहित नाही, वाकून आत जायला तयार नाही. देवतांना म्हणाला बाहेर या. देवता म्हणाले तू आत ये. शेवटी निघून गेला. तात्पर्य कथेचं एवढंच आहे की त्या गुरुचरणांसमोर नम्र झालं पाहिजे. कारण ते गुरुचरण कसे आहेत? केवळ आणि केवळ ह्या अनंत संसार समुद्र तार नौकायिताभ्याम, ह्या अनंत संसार सागरातून तारून नेणारे नव्हेत. त्या पादुका तशा नाहीयेत, तर अजून काय आहेत? गुरुभक्तिदाभ्याम, गुरुभक्ती देणारे आहेत. ज्याला अंत नाही अशा संसार समुद्रातून तारून नेणाऱ्या नौकेप्रमाणे असणाऱ्या त्या पादुका आहेत, त्याचं आपण चिंतन केलं. आता गुरुभक्ती प्रदान करणाऱ्या त्या पादुका आहेत याचा विचार पाहूया. आता गुरुपादुका गुरुभक्ती देणाऱ्या आहे त्याचा विचार करत असताना प्रक्रिया काय आहे, भक्ती ती कशामुळे निर्माण होते, भक्तीची व्याख्या काय, या सगळ्याच गोष्टींचा विचार करावा लागतो. कारण भजसेवायाम या धातूपासून पुढे भक्ती या शब्दाची व्युत्पत्ती, ते सगळं जरी खरं असलं तरी शेवटी भक्ती म्हणजे काय हा जेव्हा प्रश्न उपस्थित होतो त्यावेळेला भगवंताच्या भक्तीची व्याख्या करत असताना, भगवत भक्तीची व्याख्या करत असताना आत्मरती अविरोधेन पूजादिषु अनुरागः तसे अनेक सगळे सांगितले. परंतु नारदांनी सांगितलं नारदस्तु तदर्पिता अखिलाचारिता तद्विस्मरणे व्याकुलता इति, ही व्याख्या केली. अन्यत्र श्री मधुसूदन सरस्वतींनी भक्तीची व्याख्या करत असताना धृतस्य भगवत धर्मात धारावाहिकतांगता सर्वेषे मनसो वृत्तिः भक्तिरित्यभिधीयते असं म्हटलं. सारांश हा आहे, श्री मधुसूदन सरस्वतींनी जी व्याख्या केली त्याच्यामध्ये सर्वेषे हे केवळ ईश्वराकडे या संकुचित वृत्तीने न बघता जिथे गुरु आहेत, कारण गुरु हे ईश्वराहूनही श्रेष्ठ आहेत, हा सगळा विचार तिकडे घेऊन गुरूंच्या ठिकाणी झालेली तदाकारता, द्रवीभूत झालेलं अंतःकरण आणि त्यामुळे तद्विस्मरणे व्याकुलता, त्यांचं विस्मरण झालं असता व्याकुळ होणं, तदर्पिता अखिलाचारिता सर्व आचार त्यांना समर्पित करणं इत्यादिक सगळे लक्षण, सगळे गुणधर्म, सगळी लक्षणं, सगळे विचार त्या ठिकाणी लावले की मग लक्षात येतं गुरुपादुका गुरुभक्ती प्रदान करणाऱ्या कशा आहेत ते. आता हे एवढे मोठे जडबंबाळ शब्द वापरले, त्याचा सोपा अर्थ काय तर लक्षात घ्या, काही नाही, काही वेळेला मोठा अर्थ सांगण्यासाठी एवढे कठीण शब्द वापरावे लागतात, परंतु अर्थ खूप सोपा असतो. मला सांगा, एखाद्या वस्तूचं आकर्षण किंवा आसक्ती किंवा एखाद्या वस्तूवरती प्रेम कधी निर्माण होतं? आता मी भक्ती या शब्दाकडे जात नाहीये, प्रेम अगदी लौकिक शब्द वापरतोय. ते कधी निर्माण होतं? ज्या वेळेला ती वस्तू नित्य आपल्या डोळ्यांसमोर असते, सारखी आपल्या डोळ्यांसमोर असते त्यावेळेला. अत्यंत सोपं आपण घेऊ, जे लोक नित्य आपल्या जवळ आहेत त्यांच्या विषयी आपल्याला अधिक प्रेम असतं, आसक्ती असते. आणि जे मी नातेवाईकांपुरतं मर्यादित ठेवत नाही, सामान्यत्वाने घ्या, कारण नातेवाईकांमध्ये काय आसक्ती असते, प्रीती असते, तो सर्व स्वतंत्र विषय आहे, ते भगवद्गीतेकडे चिंतन जाईल. आपला मुद्दा काय चालू आहे? जी वस्तू आपल्या नेहमी डोळ्यासमोर असते, नजरेसमोर असते, ज्याच्याशी आपण नेहमी व्यवहार करत असतो, त्या वस्तूविषयी आपल्या अंतःकरणामध्ये आसक्ती निर्माण होते. याचं कारण असं आहे, ते आपल्याला सुख देणारं ठरतं म्हणून. वस्तू, व्यक्ती काहीही घ्या. आता ती वस्तू, ती व्यक्ती आपल्याला सुख देणारी ठरते, आपल्या जवळ आहे म्हणून त्याविषयी सुखाची भावना आहे. परंतु ती जर का आपल्यापासून लांब असेल आणि त्याच्यापासून सुखप्राप्तीची कोणतीही अवस्था, संधी प्राप्त होणार नसेल, तर त्याच्याविषयी आपल्याला सुख वाटेल का? नाही वाटत. मला आसक्ती, प्रीती काही वाटत नाही. सोपं उदाहरण घ्यायचं झालं तर हे जे पेन आहे, समजा माझ्याकडे जी दोन पेनं आहेत त्याच्यामध्ये दोनच पेन आहेत आत्ता माझ्याकडे असं नाही, परंतु दोन पेन आहेत समजा माझ्याकडे दोनच पेन आहेत, त्याच्यातील हे एक माझ्या नित्य जवळ असतं, दुसरं पेन मी सहसा वापरत नाही. आणि बाजारामध्ये असंख्य भरपूर पेन आहेत, त्याच्याविषयी माझ्या अंतःकरणात आसक्ती असेल का याच्याविषयी असेल? नक्कीच याच्याविषयी, कारण हे माझ्या नेहमीच्या वापरातलं आहे. हे खराब झाल्यानंतर याच्यासारखंच दिसणारं दुसरं किंवा असंच दुसरं मी वापरेन. हे काय? कारण सन्निधी मात्रेण, नित्य साहचर्य आहे, संयोग आहे, नेहमी मी ते वापरतो. असं जर का असेल तर ज्या वेळेला गुरूंवरती भक्ती दृढ होण्याचा काळ येतो त्यावेळेला त्या गुरूंचं नित्य सान्निध्य माझ्या जीवनात प्राप्त व्हायचं असेल तर ते कोणत्या रूपाने होईल हा प्रश्न आहे. तर्क मांडत असताना, विचार मांडत असताना आपण सगळ्यात पहिल्यांदा विचार मांडला की एखाद्या वस्तूवरती प्रेम निर्माण व्हायचं असेल, त्या ठिकाणी आसक्ती निर्माण व्हायची असेल, मी अत्यंत भौतिक दृष्टीने सांगतोय, भक्ती या अलौकिक गोष्टीकडे अजून आपण गेलेलो नाही. एखाद्या वस्तूविषयी प्रेम, आसक्ती निर्माण व्हायची असेल तर ती नित्य आपल्या जवळ असावी लागते, तिच्या ठिकाणी तिच्याविषयी सुखबुद्धी असावी लागते. आणि तसंच गुरूंच्या बाबतीत जर कोणत्या माध्यमाने, साधनाने घडत असेल तर त्या म्हणजे गुरुपादुका आहेत.
गुरुपादुका आहेत आपल्या घरामध्ये, समजा श्री गुरुपादुका आहेत, कोणाच्याही असोत, मग त्या नुसत्याच असतात का? तर नाही. रोज त्यांना अंघोळ, अभिषेक केला जातो. आपण अंघोळ करू, आपण स्नान करू, पण गुरुपादुकांना अभिषेक केला जातो, त्यांना गंध फूल वाहिलं जातं, षोडशोपचार ती पूजा केली जाते. जणू काही श्री गुरु माझ्यासमोर बसलेले आहेत, त्यांच्या पादुका हातात घेतोय तेव्हा त्यांचे चरण माझ्या हातामध्ये आहेत, या भावनेने ती उपासना केली जाते, पूजा केली जाते. आणि मग ती पूजा केल्याने होतं काय? त्या गुरूंचं नित्य साहचर्य माझ्या जीवनात आहे हे लक्षात आल्याने, हा विश्वास अंतःकरणात दृढ झाल्याने त्या श्री गुरूंविषयी माझ्या अंतःकरणामध्ये भक्ती निर्माण होते. आता इथे भक्ती का? कारण ती लौकिक वस्तू नव्हे, ते अलौकिक काहीतरी देणार आहे. मग त्या ठिकाणी भौतिक काही वस्तूच्या विषयाच्या सुखाच्या प्राप्तीची इच्छा राहत नाही. सामान्य व्यक्ती असेल तर तिकडनं भौतिक सुखाचीच अपेक्षा राहील, परंतु त्याच ठिकाणी ज्या वेळेला अलौकिकाची वेळ येते त्यावेळेला ते अलौकिक सुख देणारं ठरतं आणि तेच प्रेम, तीच आसक्ती भक्तीमध्ये बदलते. ती भक्ती आहे. म्हणून गुरुचरणांची भक्ती देणाऱ्या त्या ज्या पादुका आहेत त्या गुरुभक्ती देणाऱ्या पादुकांना मी नमस्कार करतो. अत्यंत सोपा विचार आहे. आता एक मात्र इथे गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, गुरूंच्या संबंधाने प्राप्त झालेला जो विषय आहे तो घेत असताना लक्षात घ्या, कारण याच्यानंतर जो आलेला आहे वैराग्य साम्राज्यद पूजनाभ्याम, त्याचा विस्तार आहे, त्यामुळे तो विचार मी आत्ता लगेच घेणार नाहीये. पण गुरूंच्या संबंधाने, गुरुपादुकांच्या संबंधाने एक विचार मला जो सांगावा असा वाटतो तेवढा फक्त सांगतो. ज्या वेळेला शास्त्राने गुरुपादुकांचा, गुरुचरणांचा, श्री गुरूंचा विचार सांगितला त्यावेळेला गुरु या शब्दाने काय अपेक्षित आहे, श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ याचा विचार आपण केला, परंतु एक जो विस्तार राहून गेला तो इथे आता मी करतोय, लक्षात घ्या. ज्ञान देणारे जे गुरु असतात त्यामध्ये लौकिक ज्ञान देणारे असतात आणि पारमार्थिक ज्ञान देणारी असतात आणि सर्वच गुरु असतात. अवधूताच्या चोवीस गुरूंचा विचार करत असताना तो विस्तार विचार आपण पाहतोच.
परंतु सामान्य शिक्षकाला गुरु म्हणावं का, आणि सामान्य शिक्षकाला गुरु म्हटलं तर कोणत्या दृष्टीने आणि कोणत्या मर्यादेने म्हणावं ते लक्षात घेतलं पाहिजे. कारण कसं आहे तर आपल्याला असंख्य विषय हे जीवनामध्ये शिकावे लागतातच, परंतु या आता पहिल्या श्लोकाचा जो आपण सगळा विचार पाहिला त्यामध्ये या अनंत संसार समुद्रतार नौकायिता, या अनंत संसार सागरातून तारून नेणाऱ्या ज्या आहेत त्याचा विचार करता करत असताना केवळ आणि केवळ ब्रह्मज्ञान देणारे जे त्याच गुरूंचा इथे विचार केलेला आहे, अन्य गुरूंचा नव्हे. अन्य गुरु म्हणजेच अन्य जे काही शिक्षक असतील, मग ते शाळेमध्ये आपल्या पहिल्या इयत्तेपासून दहाव्या इयत्तेपर्यंत आणि पुढे जर का तुम्ही पीएच डी पर्यंत गेला असाल तर पीएच डीच्या गाईडपर्यंत सर्वांच्या ठिकाणी ती पूज्य बुद्धी, आदर बुद्धी, तो विश्वास, ती श्रद्धा, तो विनम्र भाव सर्व काही असलं पाहिजे, ते तसंच असलं पाहिजे. परंतु तारतम्याच्या दृष्टीने विचार केला तर कोणाच्या गुरुपादुका, कोणत्या गुरुपादुकांना त्या ठिकाणी मात्र अत्यंत शास्त्राने संकोच करून अपेक्षा ठेवली आहे त्याच गुरूंना. म्हणून लक्षात घ्या, आता हे सगळं मी का म्हणलं, का विचार करतोय, तर होतं असं, शास्त्र एका एखाद्या शब्दाची एक व्याख्या करतं, त्या व्याख्येच्या अनुषंगाने तो एक अर्थ त्या शब्दाचा निर्माण होतो. त्याच अर्थाने किंवा त्या शब्द शब्दाचा उपयोग कालांतराने दुसऱ्या अर्थामध्ये केला जातो आणि दुसऱ्या अर्थामध्ये तो केलेला जो शब्दाचा प्रयोग आहे तोच रूढ झाल्यानंतर तोच त्या शब्दाचा मूळ अर्थ आहे अशी संकल्पना होते. म्हणून पहा, पूर्वी पाठशाळा असायच्या, गुरुकुल असायचं, गुरुकुल पद्धती होती आपल्याकडे. गुरूंच्या घरी जायचं, त्यांच्याकडे सर्व विद्यांचं ज्ञान अर्जन करायचं, ज्ञान घ्यायचं. मग त्यामध्ये लौकिक विद्या आहे, अलौकिक विद्या आहे, पराविद्या, अपराविद्या. अपराविद्या काय आहे तर प्रेय, या लौकिक जगातील सुख देणारी ते पराविद्या आहे, अपराविद्या आहे. परंतु त्यानंतर वैराग्य, अधिकार, तयारी पाहून गुरु मग पराविद्या देत असत. ज्याला मोक्षाची इच्छा आहे त्याने तसा प्रश्न केला की ती पराविद्या त्याला ते देत असत, पण ते गुरु तेच असत.
काही दुसरं कोणी स्पेशलाइज्ड डॉक्टर वगैरे असं काही नव्हतं. आणि त्या गुरूंकडे गेल्यानंतर, गुरुगृही राहिल्यानंतर त्यांचं संबोधन काय झालं? गुरुजी. गुरुजी मला शास्त्राचं म्हणजे गणितशास्त्राचं ज्ञान द्या, ज्योतिषशास्त्राचं ज्ञान द्या, आयुर्वेदाचं ज्ञान द्या. आयुर्वेदाचं ज्ञान देणारे जे गुरु ते कोण झाले? गुरुच झाले. पण त्यांच्याचकडे पुढे राहून शिकल्यानंतर, वेदाध्ययन केल्यानंतर, उपवेदांचं, पुरा पुराणांचं अध्ययन केल्यानंतर जर का विचारलं ते ब्रह्म ब्रह्म म्हणतात म्हणजे काय, तर ब्रह्मोपदेश करणारे कोण आहेत? ते गुरुच आहेत. कोण आहेत? गुरुजी आहेत. आता त्यामुळे ज्यांच्याकडनं मी शिकतो त्यांना गुरुजी म्हणणं हे रूढ झालं. होता होता गुरुकुलात जाणं बंद झालं, शाळेत जाणं सुरू झालं. आणि त्यामुळे शाळेतल्या शिक्षकांना आपण सर म्हणत असलो तरी ज्या वेळेला ट्रेडिशनल डे येतो किंवा गुरुपौर्णिमा येते तेव्हा त्यांना आपण काय म्हणतो? गुरुजी. शाळेतले शिक्षक कोण झाले? गुरुजी. त्यामुळे गुरुजींचा अर्थ काय? मला शिकवणारे जे शिक्षक ते माझे कोण? गुरुजी. आता म्हणाल ही अतिव्याप्ती होते, पण ती सत्य अतिव्याप्तीच झालेली आहे. मग गुरुपादुका असं म्हटल्यानंतर काय व्याख्या करायची? म्हणून तो गैरसमज होऊ नये, अर्थाची अतिव्याप्ती होऊ नये म्हणूनच हा केवळ पंक्ती प्रपंच केला. ज्या वेळेला गुरुपादुका म्हणतो किंवा श्री गुरुपादुका म्हणतो त्यावेळेला पराविद्या देणारे श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ जे गुरु त्यांचाच त्यांच्याच पादुकांचा इथे विचार केलेला आहे. अशा त्या श्री गुरुपादुकांना ज्यांच्या सान्निध्याने, ज्या पादुकांच्या सान्निध्याने, ज्यांची उपासना केल्याने श्री गुरुचरणांविषयी, श्री गुरूंविषयी भक्ती दृढ होते, त्या गुरुपादुकांना माझा नमस्कार असो. आणि त्या पादुका कशा आहेत तर वैराग्य साम्राज्य, वैराग्याचं साम्राज्य देणारे. वैराग्य देणारे कळलं, पण वैराग्याचं साम्राज्य म्हणजे काय याचा विचार विस्तार आपल्याला पाहायचा आहे, परंतु तो पुढील भागामध्ये पाहू. ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतंगमय. ओम शांती शांती शांती. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम.